आज आपण मस्त असे मऊसूत रवा नारळाचे दूध घालून मोदक करणार आहोत. हे पहा, मस्त असे सुबक झालेले आहेत, हे पाहू शकता. छान तीन चार दिवस मस्त टिकतात आणि चवीलाही खूप छान लागतात. गूळ घालून केलेत. एक वाटी मी रवा घेतला आहे, त्यात तेवढंच दूध घेतलं आहे जेवढा रवा घेतला आहे. आता याला पाच सात मिनटं छान भिजवायचं आहे. एक पाच मिनटं भिजवलं तरी चालेल, कारण रव्यामधलं पूर्ण दूध शोषून घेईल रवा. हे पहा, असं घट्टसर झालं आहे. रवा थोडासा फुलतो दुधामुळे आणि मोदक छान मऊ होतात असं केल्यानंतर. आता कढईमध्ये दोन चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता जे रव्याचं आपण भिजू घातलेलं आहे ते मिश्रण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मी नॉनस्टिक कढई वापरली आहे, त्याच्यामुळं कमी चिटकतं. जर तुम्ही कुठलीही कढई वापरत असाल स्टीलची वगैरे तर सतत ढवळत राहा, म्हणजे खाली चिटकणार नाही. हे पहा, या प्रकारे एक दोन तीन मिनटामध्ये मीडियम गॅसवरती छान मऊसूद मोकळा होतो हा रवा. हे पाहू शकता. हे बघा, पाच मिनटामध्ये छान फुलला आहे आणि छान मोकळा झाला आहे. आता मीडियम गॅसवरती पाच ते सात मिनटं छान भाजून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर मी तेवढाच गूळ घेतला आहे जेवढा रवा आणि दूध घेतलं होतं. हे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. तुम्ही गुळाच्या ऐवजी साखरही टाकू शकता. आता हे गूळ पूर्णपणे मिक्स झाला नाही. आता ह्याच्यामध्ये थोडंसं एक दोन चमचे बारीक किसलेलं खोबरं टाकलं आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स. आता ह्याच्यासोबत आपण छान गूळ मिक्स करून घेऊया, म्हणजे गुळाच्या ज्या गाठी राहिल्या, थोडासा जाडसर जो गूळ आहे तो छान, हे पहा, मेल्ट झाला आहे पूर्ण गूळ. आता याला थंड करून घेऊया. आपलं मिश्रण रेडी आहे. थंड झाल्यानंतर मी थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या टाकल्यात आणि साच्याला तूप लावून घेतलं आहे, जेणेकरून साच्याला मोदक चिटकणार नाही. हे पहा, या प्रकारे आता आपण मोदक तयार करून घेऊया. हे मोदक तुम्ही गणपतीतही प्रसादासाठी करू शकता आणि आज चतुर्थी आहे तर चतुर्थीसाठीही मस्त असे झटपट बनतात आणि खायलाही खूप चविष्ट लागतात. या प्रकारे पूर्ण भरलं तर छान सुबक असा आकार येतो. या प्रकारे दाबून घेऊन आता हलकेच आपण उघडून घेऊया. हे पहा, मस्त असा मोदक तयार झालेला आहे. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.